मला त्या सिनेमाचं नावही घ्यायचं नाहीये.
त्याचं नेमकं काय कारण होतं?
खूप वाईट अनुभव आले. 78 वर्ष मी सिनेमे करते, मला कुठेही वाईट अनुभव आला नाही. इतका वाईट अनुभव तिथे आला. म्हणून मग मी घरी आले पॅकअप होऊन, तेव्हा त्यांचा प्रॉडक्शनवाला होता, त्याला मी फोन केला. बाकी सगळ्यांचे ब्लॉक केले नंबर आणि मी म्हटलं, प्रतीक, डबिंग असेल तर मला बोलवा, मी येईन, पण बाकी तुमचं काय असेल माझं नावसुद्धा घेऊ नका म्हटलं. काल का परवा मला एक बाई का कोण भेटलं होतं, ते म्हणाले आम्हाला तुम्ही खूप आवडलात, आम्ही विचारलं तुम्ही नाही दिसत, तर ते म्हणाले नाही त्यांचं काम आहे. मी म्हटलं नाही, मी त्यांना सांगितलेलं मला बोलवू नका. जिथे रिस्पेक्ट नाही तिथे काम नाही करायचं. तुम्ही मोठे तुमच्या घरी, मी मोठी माझ्या घरी.
हं, हं, हं. काही कलाकार असे आता जाता जाता मला एक प्रश्न, जे तुमच्या आयुष्यात तुम्हाला असं वाटतंय ते मिस करताय त्यांना, जे आपल्याकडे आता हयात नाहीयेत त्यांना मिस करतायत. त्यापैकी मला काही नावं अशी कळली, ते म्हणजे विनय आपटे आहेत, चंदू पारखी आहेत, ज्यांच्याबरोबर तुम्ही काम केलं आणि आज आपल्यात ते नाहीये. त्यांच्याविषयी काही आठवणी काही?
चंदू गरीब माणूस होता. मला त्याचं वाईट वाटतं की त्यांनी मला खूप त्याच्याबद्दल सांगितलेलं, उषा मी लसणीची पाकळी खाऊन पोट भरत होतो. देवाने कसं केलं, जेव्हा त्याला स्ट्रगल करायचं होतं तेव्हा दिली थोडी थोडी कामं, आणि जेव्हा त्याचं चांगलं चालायला लागलं तेव्हा गेला.
हं. हं.
विनय पण अटॅक यायच्या आधी मला एका पार्टीमध्ये भेटला, तर थंडी होती.
हं.
म्हटलं विनय केवढा तुला घाम आलाय रे, जरा चेक करून घे, एवढ्या थंडीत तुला एवढा घाम कसा?
हं.
ए तू मला घाबरवते का म्हणाला. म्हटलं घाबरवत नाही, मला जरा वेगळं वाटतं म्हणून तुला बोलते.
<chuckles> हं.
त्याच्याबरोबर सिरियल केलेली, त्याच्याबरोबर ॲड केली होती विनय बरोबर, चंदूबरोबर पिक्चर केले होते, चंदूबरोबर सिरियल केली होती, चाळ नावाची वाचाळ
हं. हो. वाचाळ वस्ती. हं, हं, हं.
चांगली माणसं होती.
हं, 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 हं. आता आपण एक छोटा रॅपिड फायर घेणार आहोत आणि तुम्हाला थेट उत्तरं द्यायची आहेत. ॲज पर तुमच्या स्वभावाप्रमाणे तुम्ही ती उत्तरं थेटच द्याल, आम्हाला माहिती आहे. त्यामुळे तो रॅपिड फायर पण आपण असा इंटरेस्टिंग घेतलाय. माहेरची साडी की नशीबवान?
तसे दोन्ही आहेत, कारण माहेरची साडी तुफान गाजलं, माझं कॅरेक्टर गाजलं, पण नशीबवानमध्ये मला गव्हर्नमेंटचं प्राईज मिळालं, त्यामुळे दोन्ही आहेत.
पण एक जास्त कोणता?
चालला म्हणून माहेरची साडी.
ओ. बिग बॉस मराठी की celebrity master chef?
Celebrity master chef.
का?
आवडलं मला तिथे. तिथे डोक्याला त्रास नव्हता.
आणि हा का नाही आवडला? <laughs> सून म्हणून कोण आवडेल, अलका कुबल की अंकिता लोखंडे?
अलका.
का?
वाटलं मला.
देऊळ की फर्स्ट क्लास दाभाडे?
देऊळ.
देऊळ का?
देऊळला झालं पण छान माझं टारा टारा फरा फरा.
<laughs> अजूनही असतंय.
आणि त्याला
मला ते आवडेल की ते टराटर आणि फराफरा जी स्टाईल आहे ही तुम्ही आणलेली होती की तुम्हाला आपले दोन्ही डिरेक्टर्स होते त्यांनी सांगितलेलं?
त्याच्यात लिहिलेलं होतं.
हां, पण ती स्टाईल तुम्ही ज्या पद्धतीने बोलायचा.
बोलले मी माझ्या पद्धतीने, पद्धती ते नव्हते सांगत.
हां. हां.
ते तुझ्याकडनं तू इथून येते, तू तिथून जाते, हे रिहर्सल करून घ्यायचे ते.
हं.
पण बाकी बोलताना तू मला जरी शिकवलं तरी मी तुझं करत नाही. माझी स्टाईल आहे ती माझी स्टाईल.
ती कुठून आणली होती ते टराटरा आणि फराफरा?
ते माहिती नाही, करता करता बोलली. आता चालली का पायात घालून, हा लई शायनिंग मारायला, टारा टारा ने फरा फरा.
<laughs> म्हणजे सॉलिड असते आजही तितकंच ते लागलं तरी आपल्या चेहऱ्यावर हसू येतं.
म्हणजे पिक्चर मध्ये मी दिसत नाही, फक्त आवाज येतो पहिला.
हो, हो, हो. खरंच, खरंच. आऊ नेमक्या कशा आहेत, खाष्ट की हळव्या?
हळवी, खाष्ट हळवी.
आणि <chuckles> आणि याचा कधी फायदा झालाय, कधी तोटा झालाय? मला वाटतं तोटा जास्त वेळ झाला असेल हळवेपणाचा.
हळवेपणा येतो तेव्हा तोट्याचा प्रश्नच येत नाहीये. एखाद्या माणसाबद्दल बोलताना जेव्हा आठवण येते तेव्हा हळवं होतं माणूस,
हं.
त्यामुळे तिथे तोटा येण्याचा प्रश्नच येत नाही. पण डोक्यात जातात तिकडे, मग राग येतो आणि मग भांडण होतं किंवा मी बोलते पटकन.
<chuckles>
डोक्यात नाही जायचं, डोक्यात गेलं की मी बोलते.
सेटवरचं जेवण की घरचा डबा?
घरचा डबा.
कुणाची आई व्हायला आवडेल, रमेश भाटकर की sushant singhrajput?
दोघंही नाही ग बिचारे.
हं.
सुशांतचीच आई आहे व्हायला आवडेल.
आज जर तुम्हाला त्याच्याशी बोलायचंय, एक त्याच्या बरोबर, तर तुम्ही काय बोलाल?
एक तर तो आपल्यातनं खूप लवकर गेला, त्याने असं का केलं असं वाटतं.
गेला.
जर त्याने ते किंवा तुम्ही जे म्हणताय की त्याला मार हां, तर
का केलं म्हणू नको, मग मला राग येईल. त्याला मारलंय, त्याला मारलंय, त्याला का केलं नाही.
आज तुम्हाला त्याच्याशी बोलायचंय या मुलाखतीच्या माध्यमातून, तुम्ही काय कसं व्यक्त व्हाल त्याच्याकडे?
वाईट वाटतं ग खूप. माणसाच्या राक्षसी प्रवृत्तीचा मला राग येतोय. तुम्हाला माणूस नाही, माझं कसं आहे माहिती आहे ना, तू मला नाही आवडली ना, मी तुझ्याकडे बघतच नाही. पण तू जर माझ्याकडे बोलायला आली तर मी मूक भाषेमध्ये असं बोलते. मी तुला मारून टाकायचं कधी इथे येणारच नाही. हे खूप वाईट पद्धतीने त्याला मारलंय, गळ्याला बेल्ट वगैरे लावून. डोळा बघितला ना त्याचा कसा झाला होता नाही का, हलकट माणसं. पण ही माणसं भोगणार. मी असेन नसेन मला माहीत नाही, पण ही माणसं भोगणार. आणि देव ज्याचं त्याला देतो. वेळ लागतो कधी कधी मिळायला, पण मिळतं. आणि त्यांना त्या ह्याच्यात जाताना आठवतं मी हे केलेलं म्हणून हे झालं.